सोलापूर शहरातील लष्कर भागात राहणाऱ्या एक अत्यंत गरीब कष्टकरू ज्येष्ठ महिला अंबाबाई बंडे यांना उपचारासाठी त्यांनी तातडीने सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिनेश चलवादी यांच्याशी संपर्क करून दिनेश चलवादी माणुसकीची भान ठेवून त्या महिलेच्या मदतीसाठी त्यांनी थेट माननीय लोकसभेचे खासदार प्रणितीताईंचे PA Kumar गौरव उर्फ बंटी चंदन शिवे यांचे मार्गदर्शन घेऊन माननीय प्रणितीताईंचे संपर्क कार्यालयामध्ये जाऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या नावाने पत्र देण्यात आले व त्या गोरगरीब मातेचे मोफत उपचार करण्यात आले. सोलापूरच्या गोरगरिबांची सेवा करणारे लोकसभेचे खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांचे मनपूर्वक आभार व्यक्त. सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष दिनेश चलवादी.
आज या ठिकाणी सकाळी ठीक 10 वाजता त्या आदरणीय मातेचे मला सकाळी ठीक 10 वाजता फोन आला की सोलापूर शासकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी आलेले आहेत मनुष्याने. मला सकाळी फोन आला की या गरीब मातेचे की सदरच्या मातेसाठी इंजेक्शनसाठी शासकीय रुग्णालयाच्या मार्फत पत्र चालवून बाहेरनं लिहून दिले होते. त्या मातेच्या गोरगरीब परिस्थिती असं कठीण आहे की त्यांच्या हातावरचं पोट असल्या कारणाने एक इंजेक्शन 500 आणि दोन इंजेक्शनचे 1000 रुपये त्या मातेच्या अत्यंत अडीअडचणमुळे त्यांनी ते करू शकत नाही. आणि मी दिनेश चलवादी की सोलापूर लोकसभा मतदारसंघ ताईचे प्रचार करता करता लष्कर या भागामध्ये या मातेच्या घरी गेले असताना मी ताई या मातेला शब्द दिला होता की तुम्हाला कुठल्याही अडचण येऊन दे, आमदार प्रणितीताई शिंदेकडनं मी स्वतः तुम्हाला मदत करेन, मी असे शब्द दिले होते. ते शब्द या मातेने लक्षात ठेवून याने तात्काळ मला फोन केले की त्या फोन केल्या गेले की मी शासकीय रुग्णालयात हजर होऊन त्या मातेसाठी धावून येऊन मी तात्काळ आमदार प्रणितीताई शिंदे यांचे PA माननीय कुमार बंटी चंदनशिव यांना संपर्क साधला असता त्यांनी आपल्या संपर्क कार्यालयामध्ये ताबडतोब जावा आणि ताईचे शिफारसपत्र वैद्यकीय अधीक्षकच्या नावाने द्या म्हणून त्यांनी त्यांना आम्हाला मार्गदर्शन केले. तात्काळ त्यांनी मी लोकसभाचे आमचे खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या संपर्क कार्यालय येथे जाऊन सोलापूर सिव्हिल येथे अधीक्षकच्या नावाने शिफारसपत्र दिलेले आहे. दिल्याबरोबर ताबडतोब शासकीय कर्मचाऱ्यांनी ताईचे आमचे शिफारसचे भान ठेवून तात्काळ या मातेसाठी इंजेक्शन उपलब्ध करून दिल्याबद्दल सोलापूर शहरचे लोकसभाचे आमचे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी गोरगरिबांसाठी तात्काळ मदत करते असे आमच्या ताईला मी दिनेश चलवादी सिद्धारूढ बौद्ध सामाजिक संस्थेचे अध्यक्ष या नात्याने मी ताईचे मनपूर्वक आभार करतो. धन्यवाद.